हे घडू नये यासाठी आपण सर्वानी सावध राहो त्यानंतर महंता श्री योगीराजजी बापू आपल्या सर्वांना मार्गदर्शन करतात वंदे मातरम वंदे मातरम भारत माता की जय भारत माता की जय तमाम जमलेल्या माझ्या हिंदू बांधवांनो बान्द आपला हात जोडून विनंती आहे बांगलादेशातील जो अत्याचार आपण आपल्या डोळ्यांनी बघितला तो अत्याचार अत्याचार नसून ही राक्षची वृत्ती आहे या राक्षसी वृत्तीला कुठेतरी आळा आपण घातला पाहिजे ही वृत्ती अगदी आपल्या घराच्या शेजारी येऊन भिडलेली आहे बांगलादेश बांगलादेशाची निर्मिती कधी झाली हा इतिहास आपल्याला माहिती आहे अगदी चाळीस वर्षापूर्वी झालेला देश आणि त्या देशामध्ये हिंदूंना होत असलेले अत्याचार भारतापासून वेगळा झालेला देश भारतातून निघालेला देश आणि त्या देशामधल्या हिंदूंच रक्षण तिथलं सरकार करू शकत नाही पाकिस्तान असेल बांगलादेश असेल त्या ठिकाणच्या हिंदूंच रक्षण

नकळत आपल्या डोळ्यातून अश्रूंच्या धुरा धाराच्या बांधवांसाठी निघालेले आहेत जे अश्रूंच मोल यांना चुकवावं लागेल या अश्रूंच मोल आपल्या प्रत्येक संताच्या डोळ्यात असू आहेत प्रत्येकाच्या डोळ्यातला अश्रू हा आज लाख मोलाचा आहे म्हणून सर्व बा, बांधवांना पुन्हा विनंती आहे जो अत्याचार घडला तो अत्याचार आपल्यापर्यंत देण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तुम्हाला सर्वांना माहिती आहे माहिती आहे या

इथला प्रत्येक घटक सुरक्षित आहे हे भारताचं सार्वभौम आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घडून दिलेलं संविधान आहे आणि या संविधानावर हा चालणारा देश आहे बाबासाहेबांनी सांगितलेला शिका व्हा आणि संघर्ष करा म्हणून या ठिकाणी आपण सर्वांनी निवेदन देण्यासाठी आपण या ठिकाणी हिंदू बांधव उपस्थित झालेले आहेत ते मग बजरंग दलाचे कार्यकर्ते असतील आर एस एस प्रत्येक वर्गातील उपस्थित झालेला आहे का तर त्या ठिकाणी फक्त हिंदूच नाही तर जैनावरती अत्याचार झाला बौद्धांवरती अत्याचार झाला सर्वांवरती अत्याचार झाला साधू संतांना जेलमध्ये टाकण्यात आलेला आहे त्यांच्या अंगाची लखतल काढण्यात आलेली आहे आणि हा अत्याचार आपल्याला ग्रहण करता कामा नाही याचं उत्तर आम्ही आपल्या भारत सरकार भारत सरकारला आम्ही प्रश्न विचारतो हे सरकार आपलं सरकार आहे त्या सरकारने याच्यावरती ऍक्शन घेण्याची गरज आहे म्हणून आपण हे निवेदन आज सर्वांना देत आहोत त्या ठिकाणी बांगलादेशात नुसता हिंदू नसेल माझा बौद्ध बांधव आहे माझा जैन बांधव आहे माझा पारशी बांधव आहे त्या सर्वांवरती अत्याचार झालेला ज्या त्या कपारावरती टिळा त्याच्यावरती अत्याचार झाला ज्या त्या डोक्यावरती निळी त्याच्यावरती अत्याचार झाल्या हा कुठपर्यंत सहन करायचा आपण कुठपर्यंत सहन करायला याचं उत्तर आपल्याला आपल्या याच्यातून द्यायचं आहे म्हणून या ठिकाणी त्या सर्व जमलेल्या हिंदू बांधवांचं पुन्हा एकदा मी मनातून स्वागत करतो <laughs>